नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर आज मला थोडा लेट झालेला आहे, कारण मी ऑलरेडी थोडीशी प्रिपरेशन करून ठेवत होते जोपर्यंत पाणी गरम होत होतं. आणि आता फायनली पाणी वगैरे गरम झालं, छानशी अशी अंघोळ केली. तर आज स्पेशल आहे लंचसाठी मशरूम. तर 2 दिवस झाले मशरूम आम्ही फ्रीजमध्ये ऑलरेडी आणून ठेवलेला आणि बनवायला वेळच मिळत नव्हता, कधी बनवायचं कधी बनवायचं, आणि जास्त दिवस ते राहत नाही, म्हणजे एकदम फ्रेश फ्रेशच बनवावं लागतं. सो म्हटलं चला आज पटकन असं बनवून घेऊयात. तर आता मी बनवतीये. आता मी पहिलं तव्यात तेल टाकून घेते आणि ऑलरेडी सगळी प्रिपरेशन झालेली आहे, त्यामुळे काय मला जास्त वेळ लागणार नाही, फक्त पटपट फोडणी द्यायची आहे. ओके, तर मी आता तव्यात छानसं असं तेल टाकून ठेवलेलं. हा माझा तवा आहे. तर तवावाला जे आता मग सरळ करते त्याला थोडं, तर मे बी थोडा हलका. हां, तर हा जो आहे ह्याच्यामध्ये मी असं mushroom tawa मसाला किंवा अंडा तवा मसाला किंवा बाकीच्या भाज्या वगैरे बनवते, कारण हा खूप छान आहे बघा, एकदम ना मस्त आहे. आणि ह्याच्यात कुठली पण पालेभाजी जरी बनवली तर त्याला इतकी टेस्ट येते, काही सांगू मी तुम्हाला, इतकी जास्त छान टेस्ट येते. सो मी आता तेल गरम झालं की बघते आणि त्याच्यात टाकून घेते कांदा. हां, गरम झालेले. आज थोडंसं ऑफिसला लेट होते म्हणून पटपट पटपट टाकते, कारण आज उठायला वेळ झाला, उठायला वेळ झाला की बनवायला वेळ होतो, बनवायला वेळ झाला की मग आवरायला वेळ होतो, आवरून परत ऑफिसला जायला ऑफिसला वेळ होतो, मग पूर्ण दिवसच सगळा असा एकदम हे चालतो, लेट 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 लेट. तर मला ह्याच्यात कांदा टाकला, काही मशरूम पण पडलेत त्याच्यात, असू दे. ठीक आहे, तर मला काही जास्त साहित्याची गरज नाही आहे याच्यात. जसं की मी आता कांदा टाकला, टमॅटो टाकणार आहे आणि तुमचं तिखट हळद वगैरे ते सगळं, आणि मग डायरेक्ट त्याच्यात मशरूम टाकणार आहे. सो तोपर्यंत कांदा लाल होऊ दे, तोपर्यंत आपण बाकीचं सगळं साहित्य गोळा करूयात. म्हणजे जसं की हे घेतले नमक. तर ही जी नमकची हे आहे, म्हणजे मिठाची बरणी आहे, लायस इन हे काहीतरी आहे बघा, गेलेटोन लँड. हां, तर हे जे आहे हे आईस्क्रीमचं दुकान आहे, याचं आईस्क्रीमचं म्हणजे मोठं आईस्क्रीमचं शॉप आहे आणि हे इंटरनॅशनल ब्रँड आहे ॲक्च्युली विमाननगरमध्ये. तर तिथून आम्ही ऑर्डर केलेलं तेव्हा मग हे आम्हाला छान असं जार भेटलं. सो त्याच्यात आम्ही मीठ ठेवलेले. आणि अजून एक जार दाखवते, हे जार, ह्याच्यात तूप ठेवलेलं आहे. हे आहे फ्रोझन बॉटल. तर जसं की तुम्ही काही ऑर्डर करत असाल तर असं काही ऑर्डर करायचं ज्याच्यातून म्हणजे नाही का तुम्हाला त्या गोष्टींचा पुढे यूज होईल. जसं की आता माझे हे बघा, हे सगळे मॅगडीचे आहेत, हे सगळे मॅगडीचे आहेत आणि खूप साऱ्या गोष्टी मला असं आवडतात, म्हणजे मी फेकण्यावरती जास्त फोकस नाही करत, मला जास्त गोष्टी जपून ठेवायला आवडतात. म्हणजे काही ऑर्डर केलं वगैरे तर त्याच्यातून कसं आपण यूज करू शकतो. जसं की आम्ही आता नरिशिंग फार्म्स मधून मध्ये सलाड वगैरे ऑर्डर करायचो, त्याचे पण मी डबे हे करून ठेवलेले आहेत. हे इकडे म्हणाले एवढे काळे भांड का दिसते, तर याच्यात बहिणाबाई आमची अंडे हे करते, काय म्हणतात ते, अंडे बॉईल करते. कारण तिचं कसं राहतं, तिला ते रोज अंडे खायला लागतात. तिचे थोडंसं वेट गेन करायला चालू आहे. सगळे म्हणजे किती काळं काळं भांडं ठेवलं तर त्या तुम्हाला माहितीच असेल, अंडा बॉईल केलं की त्या भांडं पूर्णपणे ते काळं होऊन जातं. पण ती त्याला लिंबू वगैरे टाकून वॉश करते वीकली, जेणेकरून त्याचा काळपटपणा जातो, पण ते परत काळं होऊन जातं. असो, मी आता याच्यात टमॅटो वगैरे टाकून घेतलेलं आहे. Then आता मसाल्याचा डब्बा घेते. हा माझा सुंदर असा मसाल्याचा डब्बा आहे, जो की मी परवा पूर्ण पलटी केला आणि सगळे मसाले सांडून गेले. सो आता त्याच्यात कमीच मसाले आहेत, त्याच्यात मसाले भरून ठेवायचे. याच्यात हळद टाकून घेतली, ठीक आहे, हलकंसं मीठ टाकून घेते. आणि आता एकच मिनिट, तिखट, अरे यार तिखट तर निघत नाही ते. आता टाकून घेते तिखट. बस झालं. त्याला छानसं असं मी हलवून घेतलेले. आता आपलं येते मशरूम. हे बघा, गॅस फुल आहे म्हणून थोडंसं हे होतंय, ते जास्तच नाही का भाजलं जातंय. करपलं वाटतं थोडासा मसाला माझा. गॅस हाय फ्लेम वरती होता. व्हिडिओ आणि हे सगळं <laughs> असं पण ते छानच लागेल मला वाटतं, काही असं हे नाही लागणार आहे. आणि मशरूम कसं एकदम पटकन शिजलं जातं. तर आपण त्याला छानशी आता कोथिंबीर टाकूयात. सुपू पाणी दे ना. म्हणजे खूप कमी साईजचं तवं तुम्हाला हे बनवायचे. लगेच पाणी टाकून घेतलं मी, कारण ते <clears throat> चिटकत होतं थोडासा मसाला खाली म्हणून.
तर हा असा मी सोप्या आणि एकदम सिंपल पद्धतीने बनवला mushroom tawa मसाला. तर ह्याला थोडंसं आपण शिजू द्यात, तोपर्यंत लगेच एक तुम्हाला नवीन रेसिपी दाखवते मी. हे सगळं असंच राहू दे. ठीक आहे, आता आपण घेऊयात दुसरा आहे, दुसरा एक पॅन घेतला मी. कष्ट बघा माझे, एका हातात कॅमेरा एका हातात पॅन. तर ह्याच्यातनं तेल टाकून घेते, कारण रात्रीचं थोडासा राईस उरलेला आहे, सो तो वेस्ट घालवण्यापेक्षा म्हटलं पटकन त्याचा आपण अंडा राईस बनवून टाकूयात, कारण नॉर्मल फोडणीचा राईस पण चांगला लागतो, पण म्हटलं आता जरा अंडा राईस खायची इच्छा झालेली, सो अंडा राईस घेते पटकन. काय अंडा राईस नाही, अंडा घेते पटकन आणि अंडा राईस बनवून घेते. अरे अंडा सापडतोय नाही. तर एकच अंडा टाकणार आहे, कारण राईस जास्त नाहीये, सो पटकन तेवढाच बनवणार आहे मी. आणि हे मेथीचे पराठे पण ऑलरेडी रेडी झालेले आहेत. आज मी वेगळं कॉम्बिनेशन खाणार आहे, कशासोबत काय, मेथी पराठा आणि मशरूम. माहिती नाही कसं लागतंय, पण जाऊ असो, कारण मला आज माझा मोटो होता की मला मशरूम संपवायचंय ॲट एनी कॉस्ट, नाही तर मग काही खरं नाही. तर आता मला वाटतं हे तेल पण गरम झालेलं आहे, तर ह्याच्यात टाकून घेत आपण जिरे. जिरे टाकल्यानंतर ना ह्याच्यात टाकायचं आहे कांदा. तर जिरे गरम होताच जिरे तडतडून घ्यायचे एकदम, म्हणजे छान लागतात ते. कांदा टाकला, हे बघा. तर मी आता हे सगळं सोबतच घेते, तर कांदा टमॅटो, कारण माझ्याकडे एवढा वेळ नाहीये. कांदा भाजला का, टमॅटो भाजला का, आपण करतोय झटपट रेसिपी, सगळ्या रेसिपी झटपट चालू आहेत आपली. हे इकडं mushroom मसाला तोपर्यंत छानसा उकळत आहे. Then हे बघा, आणि गडबड गडबडमध्ये आपण जे बनवतो ना ते नेहमीच टेस्टी होतं असं मला वाटतं, माझा एक्सपिरियन्स आहे. म्हटलं पाणी छानसं असं आटू द्यायचंय, एकदम छान आटलं पाहिजे, म्हणून मी एकदम हाय फ्लेमवरतीच ठेवलेले आहे. किती छान वाटत आहे मस्त. हे आपल्या इकडे कांदा टमॅटो, तर ह्याला छान असं भाजू देत तोपर्यंत मी बाकीचं सामान घेते. तर मला वाटतं ऑलरेडी ते हे झालेलं आहे, थोडासा भाजला गेलेला आहे. तर मी आता याच्यात अंडा फोडून टाकते.
अंडा कुठे गेला? अंडा, अंडे का फंडा. 2 मिनिट फोडून टाकते मी, व्हिडिओ थोडं बंद करते, दाखवते तुम्हाला. त्यात अंडा ऑलरेडी टाकलेला आहे. हे अंडा टाकला बघा. आता हे मला मिक्स करून घ्यायचंय. थोडंसं मला वाटतं तेल जास्त झालेलं आहे. ठीक आहे, तर हे चालू असताना ह्याच्यात आपल्याला टाकून घ्यायचंय नमक. अरे हळूहळू हळू, मग ते अजून जरासं लागेल, बस. नंतर ना टाकून घेऊयात थोडीशी हळद, नंतर आपला मसाला. हा आहे, हा मम्मी घरून मसाला पाठवते, त्यामुळे आम्हाला बाकी काहीच गोष्टी त्याच्यात ऍड कराव्या लागत नाहीत. सगळ्यात मोठं काम तर आमची मम्मी करते. म्हणजे हा जो मसाला देते ना त्याच्यामुळे मला बाकी कुठल्याच गोष्टी ऍड कराव्या लागत नाहीत. हे बघा, मी बोलले ना तुम्हाला थोडंसं तेल जास्त झालेलं आहे गडबड गडबडमध्ये. ठीक आहे, तर आता जेव्हा असे पूर्ण बनलं जातं तेव्हाच तुम्हाला तुमचा राईस टाकायचा आहे. हा बघा राईस मी ऑलरेडी त्याला असा सुट्टा करून घेतलेला. आता त्याला करते डम्पिंग. पूर्ण असा राईस काढून घेते. आणि आता करते छानसा मिक्स. हो हो, हे वरून कोथिंबीर, हे इकडं पण तयार होत आलेलं आहे ऑलरेडी. तर आता हा माझा mushroom tawa masala ready झालेला आहे. बघा किती मगाशी पाणी होतं, आता किती छान झाला तेवढाच. ठीक आहे, थोडंसं पाणी म्हणजे असू देत, कारण मग नाही का जेव्हा तुम्ही भाजी त्याची खाल तेव्हा थोडंसं ज्युसी असेल तर ते छान लागलं जाईल आपल्या चपातीच्या किंवा पराठ्याच्या तुकड्याला. तर छान अशी माझा मशरूम, छान असा mushroom tawa masala ready आहे. आणि इकडे माझा अंडा राईस रेडी आहे. हे बघा, झटकीपट, वेळ नाही करून द्यायचा जास्त. ह्याचा गॅस बंद, ह्याचा गॅस बंद. आणि हे छानसं असं सगळं आता रेडी झालेलं आहे. आणि थोडीशी कोथिंबीर उरली, तिला मी टाकून देते ह्याच्यात.
चला तर thank you so much vlog बघितल्याबद्दल. आणि हे आज आहे माझं, हा आहे लंच, हा आहे ब्रेकफास्ट आणि हा पण आहे लंच. तर हे दोन्हीचं कॉम्बिनेशन आहे. हा फक्त आता खाणार आहे आणि आता मी सगळं पटपट आवरते आणि पळते ऑफिसला. So thank you so much. तर असं सपोर्ट राहू दे तुमचा. तुमच्या सपोर्टमुळे मला अजून मोटिवेशन मिळतं व्हिडिओ बनवायचे.